दौंडमध्ये खाजगी सावकारांच्या दहशतीमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. अशाच एक प्रकरणातील व्यक्तीला मारहाण झाल्याची घटना घडली. व्याजाचे पैसे दिले नाही म्हणून लोखंडी रॉडने मारहाण करून गंभीर जखमी केले आहे व जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. प्रकरणी विनोद सुभाष माने यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलिसांनी चार जणांवर गुन्हा दाखल केला आहे.
अ, तुमच्यासोबत काय घटना घडली आहे आणि तुम्हाला ही जी मारहाण झाली अ, कशा संदर्भात आणि का मारहाण झालेली आहे?
मला मी त्याच्याकडे काम आलो होतो पहिलं, जब्बार दत्तू जाधव काय त्यांच्याकडे काम आलो होतो मी.
कुणाकडे? हा.
तीन वर्ष झालं त्यांच्याकडे काम आलो होतं, त्यांच्याकडे काम केलं मी. मग त्यांचे असता तिथं असताना मी त्याकडून चाळीस हजार रुपये मुलीच्या लग्नासाठी घेतले होते. मग त्यांनी दहा रुपये टक्क्याने मला दहा रुपये टक्क्याने मला पैसे दिलते. दहा रुपये टक्क्याने मला पैसे त्यांनी दिलते. मी त्यांना तीन वर्ष झालं तीन वर्ष झालं त्यांना मी ती पैसे त्यांना या वरच्या वर याच देत होतो. महिन्याला चार हजार देत होतो मी. तीन वर्ष झालं. मग त्यांनी काय केलं, पैसे मी त्यांना मी माझ्याकडे ऑनलाईन दिलेले पैसे बी माझ्याकडे आहे, ट्रान्सफर माझ्याकडे सगळे आहे, आपण सगळं ठेवले त्यांचं. आणि ती काय म्हणत होता मला आत्ता नऊ तारखेला की तू माझ्याकडे काम आली आहे, नाही तर माझे पैसे डबल नाही दे.
काय काम आले? काय काय त्यांचा काय धंदा आहे?
त्यांचा धंदा व्यवसाय त्यांचा दोन नंबर आहे सगळा.
हा.
व्याजबट्टा करतो, कलब चालू आहे आणि बाकीचे इतर धंदा दारू धंदा बी त्यांचा चालू आहे.
हम्म. हम्म. हम्म.
कारण का आम्ही त्यांचे काम करतो, त्यांच्या रानात काम करतो तुम्ही शरडा राखत होतो, त्यांचे कुत्रे सांभाळत होतो, त्याच्या घरातले काय काय मध्ये ते काम करत होतो.
हम्म.
आमचा महिना ठरला होता बारा हजार रुपये महिना ठरला होता आम्हाला. पण त्यांनी आम्हाला फक्त मला किती द्यायचा महिन्याला चार हजार रुपये, कारण राहायला तिथे होतो ना मी, त्यामुळे माझं रूम भाडं ती सळकट करायचं.
हम्म.
आणि नंतर माझ्या पैसे थकल्यानंतर मग त्याचं मला काम परवडणार म्हणून मी काम सोडून दिलं. मी राहायला मी इकडे आलो दुसऱ्या कामावर. मग त्यामुळे त्याला मी याच वरच्यावर देत राहिलो. त्यांनी काय मग त्याचं पोरग, त्याचा पुतण्या साहिल विनोद जाधव आणि जकब सुनील जाधव हे दोघंजण आले माझ्यापाशी रात्री साडे अकरा वाजता.
काय नाव? काय नाव?
मला घरनं जेवता ताटावून उचलून नेलं मला, चल मला तुला काकाने बोलले.
हा. बोला.
आम्ही गेलो तिथं, तर त्यांना मी तिथे जाऊन मला आतमध्ये कोंडलं, त्यांनी मला कोंडून ठेवलं.
हम्म.
आणि तिथनं वर त्यांनी त्यांचा कलब बंद होऊस तर मला बसून ठेवलं. ज्या टाइम त्यांचा कलब बंद झाला मग तिथनं मग मग मला त्यांनी पैसे दे नाही तर कामाला राहा. मी मला मला इकडे पैसे दमादमा देईन, आत्ता माझ्याकडे पैसे नाहीत.
हम्म.
मग त्यांनी लगेच मारहाण चालू केली मला. मग का रोडनी मारलं,
किती जण होते मारहाण करणारे?
मारहाण नऊ जण होते, मग चार जणांचे माझे नाव आहेत, चार जणांचे नाव आहेत.
काय त्यांचे नाव काय आहेत? काय नाव आहे?
साहिल विनोद जाधव, जकब सुनील जाधव, जब्बा विनोद दत्तू जाधव आणि अनुज जाधव, त्याच्या वडिलांचं नाव माहीत नाही. हे चौघांचं नाव मला फिक्स माहिती आहे, बाकीचे अनोळखी पाच जण आहेत,
अनोळखीचे नाव मा- नाव माहिती आहे का तुम्हाला?
नाव नाही ना माहिती, अनोळखी होते.
पोलिसांनी काय आश्वासन दिलं तुम्हाला? कुठं त- कसा तपास चालू आहे?
तपास आता त्यांना जी अटक केले ती चौघांनी केले अटक, पण बाकीचे अजून अटक केलं नाही.
हा. आता तुम्हाला न्याय मिळण्याची अपेक्षा आहे. आता याच्या याच्या पुढच्या तुमची काय भूमिका असणार आहे?
अपेक्षा तुमच्यावरच आहे का? मी मी माझं म्हणणे फक्त मला न्याय मिळवून द्या, माझ्या अन्याय झालेला आहे.
त्यांच्यावर काय काय गुन्हे दाखल झाले?
त्यात गुन्हे ते आपलं काय सांगता येणार नाही. आपण लिहायला वाचणार माणूस नाही, आपण काम करणार माणूस आहे. तर आपल्याला माहित नाही नेमकं गुन्हे कोणते टाकले, कोणते नाहीत ते. मला फक्त न्याय मिळाला पाहिजे, बस एवढंच मला पाहिजे, बाकीचं काही नको आहे मला.
तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
मला जर न्याय नाही मिळाला, मला लेक लेकरू आहे, दोन पोरी आहेत, काय मग तीन पोर आहेत, मी त्यांचे सगळं घेऊन उपोषणाला बसणार.
कुठं बसणार उपोषण?
मी आपल्या कोर्टासमोर.
Pawan Salve, Zoom On News, Daund.